ಛತ್ರಪತಿ ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಪಡ್ತುಮ ಆಗ ಬಡೋ ತುಮಾರೇ ಸಾಥೋ ಜು ಆಗ ಬಡೋ ತುಮಾರಲ್ಲಕ್ಷಣೆಲ್ಲಕ್ಷಣ कोण मंतर कोण मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ जय जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुरे चा जनक राजश्री शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा आरक्षणिकोड मंत नाही छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय माननीय दादा जरांगे पाटील तुम आगे बढो तुम्हाला मंत्र्येत नाही मनोज दरंगे पाटील यांच्या हकेला ओ बार्शी शहरात गरजवंत वतीने आनंद काशीद यांच्या उपोषणाला सुरुवात जय okay. जिजाऊ जय शिवराय मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधला आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराट या ठिकाणी आज आठ जून रोजी सकाळी दहा वाजता अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आमची सरकारला हात जुळून परत विनंती आहे की आमचं जे मराठ्यांचं हक्काचं असणारं ओबीसी मधलं आरक्षण आहे ते आम्हाला द्या यासाठी उपोषण आहे जरांगे पाटलांच्या पाठीशी बार्शी तालुक्यातला गरजवंत मराठा समाज हा नेहमीच ताकदीनं उभा राहिलेला आहे सातत्यानं मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोठी आंदोलन उभी या तालुक्यामध्ये के केलेली आहेत आज सुद्धा आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर अमरणुपोषण सुरुवात करत आहोत आणि अमरण उपोषण सुरुवात करताना ते अर्धनग्न अवस्थेमध्ये दंडवट घेऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे याच्यासाठी अर्धनग्न होऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तुम्ही म्हणत होता मरा की मराठा समाजाचा कुठलाही परिणाम मतांवरती होत नाही मराठ्याने ते दाखवून दिलंय आमचा मतावरती परिणाम होतो आणि आम्ही सत्य त्याला खाली खिचू शकतो ही ताकद आमच्यामध्ये आहे आज आम्ही तुम्हाला अर्धनग्न केलेलं आहे आम्हाला सुद्धा तुमच्यामुळे अर्धनग्न व्हायची वेळ आलेली आहे सरकार मायबाप जर आमचं आरक्षण नाही दिलं तर लक्षात ठेवा येणाऱ्या विधानसभेला तुमची पूर्ण कपडे काढल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या म्हणून <laughs> आमची फक्त साधी आणि सुपी सरळ मागणी आहे की मराठा समाजाचे ओबीसीचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या आमच्या कुंदी नदी निघालेल्या आहेत त्यांना तुम्ही दाखले देतात ते दाखले सुद्धा देताना प्रचंड वेळ लावला जातोय नुसतं दाखलं देऊन वेळ लावला जात वे। नाही तर पडताळणी तर त्याच्यापेक्षा पुढचे जीव घेणे तुम्ही प्रक्रिया आमच्या समाजासोबत तुम्ही करत आहात विनाकारण मराठा समाजाला त्रास देण्याचं काम हे सरकार आणि त्या ठिकाणी बसलेले अधिकारी आहेत तर आमचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाचं ओबीसीतलं आरक्षण तुम्ही सरसगट द्या आमच्या सोबत तुम्ही त्या ठिकाणी विनाकारण मराठ्यांना छळण्याचं काम करू नका अंतरवादी सराटेमध्ये दोन चार काय तुम्ही सोडल्या ती आणि त्यांच्या मार्फत सांगता आंदोलन तुम्ही करू नका तिथं आंदोलन करू नका अंतरवाली सराटे हे सध्या फक्त गाव राहिलेलं नाही तर या महाराष्ट्रातलं सर्वात पवित्र ठिकाणापैकी ते एक पवित्र ठिकाण झालेलं आहे अंतरवाली सराटे हे फक्त गाव नाही सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि तुम्ही असला परत खेळ मराठ्यांसोबत आणि जरंगे पाटलांसोबत करायचं थांबवलं पाहिजे आमच्या मागण्या मान्य करा ना बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आणि तुमच्यामध्ये जर मस्तीच असेल तुम्हाला वाटत असेल आमच्याकडे सत्ता आहे पैसा आहे आम्ही काय पण करू शकतो लक्षात ठेवा घोडा मैदान जवळ आलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही धडा दाखवल्याशिवाय मराठा समाजाची ताकद दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही परंतु तो आमचा उद्देश नाही कधीच मराठा समाजाने गरजवंत मराठा समाजाने राजकारणाचा विषय घेतलेला नाही आम्हाला आम्हाला राजकारणात पडायचं पण नाही परंतु तुम्ही जर आमच्या सोबत आरक्षणाचा असाच खेळ करणार असाल तर तुमच्या सत्यचा खेळ खंडोबा केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही ती लक्षात घ्यावी पुन्हा एकदा आमची सरकारला हा जोडून विनंती आहे या मरणूपोषणासाठी जरंगे पाटील तिकडे बसले आहेत इथं बार्शी मध्ये सुद्धा मरणूपोषणाला सुरुवात झालेली आहे लवकरात लवकर तुम्ही आमच्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा ओबीसी मधला आम्हाला आरक्षण द्या आणि समाजाला न्याय द्या समाजाचा रोष घेऊ नका समाजाचा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्ही घ्या एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय एक मरा लाख मराठा मराठा